आम्ही आता कडावर्षी तन्मय ढाकोल यांच्या चायनीजवरनं निघलेले. आता ते स्वतः गाडी चालवतात. आता आम्ही चाललोय छोटा लक्ष्या हिंदकेसरी छोटा लक्षाला बघायला. तर मी आता त्याची पायदास पण बघू शकता, दाखवतो तुम्हाला मी.
ए बैल गाडा लवर,
बघू शकता सचिन शेठ घरत शिवलक बकासूरचे मालक, त्यांच्या आपण बंगल्यावर आलेलो आहे. बघू शकता पाळलेला कुत्रा, तर कोंबड्या, तर हाऊस लागते माणसाला करायचं असेल तर. बघू शकता इकडं. तर आता आम्ही चाललोय वाड्यात बेडा. तर मित्रांनो बघू शकता समोर सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी छोटा लक्ष, फुल ॲग्रेसिव्ह, एक नंबर फिटनेस आता झालेले आहे दादा. बघू शकता सप्त हिंद केसरी छोटा लक्ष. आणि अख्खा घाट गाजून ठेवलाय. या या तन्मय ठाकूर म्हणजे जाम बैलांना प्रेम, तात्या नाव ठेवलंय. मग बघू शकता आता तू पण घाटावर तर येतेच वाटतं. हा घाट टी शर्ट इकडचंच आहे काय? इथलंच येते. काय. तर समोर बघू शकता मित्रांनो थार, ज्याने इन्स्टा आणि यूट्यूब जाम केलाय. तुझं नाव काय?
लक्ष, छोटा लक्ष.
लक्ष. तर मित्रांनो हा छोटा लक्ष, ही लक्ष्मी आणि ही झालेली पैदास बघू शकता.
गरम गरम राहिला.
तर तुम्ही बघू शकता इथं समोर गाय आणली स्वतः सचिन शेठ यांनी गाय घेऊन आले चारायला स्वतः.
हे पण का ती कशाडे बघ, इथे ठेवली तरी.
काही खाते ती
कुठून आणली हिला गाय?
ए इथे ठेवली तरी होईल तिला.
कुठून आणली?
त्या गायची होय.
हा घरचीच.
नाशिकवरून आणली.
चल चल.
इथे ठेवली तरी झाड खाल्लं चरली असेल.
तर नाही ती मात गेला तिला. मात तिथंच तिला टोकाला. हे बाय, याला बांध, या बारीक, या बारीक कुठीला बांध.
या कुठीला पण या.
टोक बांध बस, म्हणजे ती कसा बी सर खात बसल.